नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. मी आता विरार पश्चिमेच्या गोकुळ टाऊन शिप भागामध्ये आहे. मुलजीभाई मेहता शाळेच्या समोरची जी गल्ली आहे तिकडे समृद्धी बिल्डिंगमध्ये अ, मीटर बॉक्सला आग लागलेली आहे. वेळेच अ, महानगरपालिकेचे अग्निशमन अ, दलाचे जवान इकडे पोहोचलेले आहेत आणि ते आग पसरू आग पसरू नये म्हणून अ, पूर्ण काळजी घेण्यात येत आहे. शॉर्ट सर्किटने मीटर बॉक्समध्ये आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे. लोक मोठ्या प्रमाणात इकडे जमलेले आहेत आणि अ, आपण जर बघितलं की ज्याला मला फायर ब्रिगेड येण्याच्या आधी इथल्या रहिवाशांनी फायर ब्रिगेड येण्याच्या आधी इथल्या रहिवाशांनी जरा एक मिनिट, आग जरी आता विझलेली असली तरी पण अ, पूर्णपणे आग विझली पाहिजे आणि त्याचं कारण काय आहे ते अ, त्याचा रिपोर्ट फायर ब्रिगेडचे जवान आहेत ते घेतील. सत्संग, समृद्धी आणि समर्पण अशा तीन बिल्डिंग इकडे अ, लागून आहेत आणि आपण बघू शकतो की जे- अ, इकडे लाद्या तुटून पडलेल्या आहेत, याचा अर्थ इकडे सुरुवातीला
ते वायर बघा.
ते कटआउट काढ.
नाही नाही, वायर नको काढत, जाऊ द्या.
तर अ, इथे जे लहान मुलं होती किंवा या घरामध्ये जे या बिल्डिंगमध्ये राहणारे लोक होते त्यांना आधीच बाहेर काढण्यात आलं आणि फायर ब्रिगेड इथल्या अ, दोन अ, अ, लोकांनी मला फोन केल्यानंतर मी अ, महानगरपालिकेला बोलवलं, महानगरपालिकेच्या फायर ब्रिगेडला सांगितलं आणि आता आग जरी कंट्रोलमध्ये असली तरी आगीचं निश्चित कारण काय आहे हे अ, शोधून
हे बघ, हे बघ, चिंचार आहे तिथे, इथे चिंचार आहेत. हा चिं दरवाजा बघ, चिंचार आहे.
आग आता नियंत्रणात आलेली आहे. अधिक माहिती आपण नंतर live करून देऊया. धन्यवाद.